सुनीता ताई सुद्धा पंचायत समितीची सभापती म्हणून फासणार म्हणजे फक्त समोरचे मंडळी काही घेऊन आता उद्या परापासून येणार आहेत आपला परमोराचा फेमस आहे इकडून जर काय आलं तिकडून आलं टोपेल घ्या परम स्वरासा माने बघा म्हणतात वाढते वाढ प्याच्या बादल्या आहे तुमच्या बादल्या मोकळे कोणतीच फक्त विचारतात बुंदी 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 आणि जर कोणी म्हणलं वाढ की पळून जाते गटातील आणि या दोनही ज्ञानातील उमेदवारांचा आज आपल्या सर्वांची श्रद्धासन असलेल्या चवराय मातेचं दर्शन घेऊन या प्रचाराचा शुभारंभ केला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष या तीन पक्षाचे अधिकृत सोमाटणे चांदखेड गटातील उमेदवार माझ्या भगिनी मनीषा ताई मुरे आपल्या उडसे समाटणे गटातील उमेदवार साहेबरावांना खाडके आणि चांदखेड गाण्यातील उमेदवार माझ्या भगिनी सुनीताताई मनोजदाताई येवले या तीन उमेदवारांचा आज प्रचाराचा शुभारंभ होतोय जिल्ह्याचे अध्यक्ष विठ्ठलांना तालुक्याचे अध्यक्ष गणेश भाऊ उपस्थित सर्व वडीलधारी माझ्या माय भगिनी सहकारी बांधव आणि पत्रकार मित्रांनो मागच्या पाच सहा वर्षापासून नितीन दादा आणि आमच्या मनीषाताई सातत्यानं हे सामाजिकांधिलकी जपून प्रत्येकाच्या सुखात दुखात उभे राहताना आपण सर्वांनी पाहिलं देवदर्शन असेल विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील नागरिकांकरता आरोग्याची सुविधा मुलांच्या शिक्षणाकरताची व्यवस्था ज्या ज्या ठिकाणी उभं राहते त्या ठिकाणी उभं राहण्याचा नितीनदा प्रयत्न केला ही समोरची शाळा सुद्धा मला आठवते की सी फंडातून उभे करताना यामध्ये योगदान सर्वात जास्त कुणाचे तिथे आपल्या नितीन दादाचे त्याच्या उद्घाटनाला पण मला त्यांनी बोलवलं होतं तेव्हा मी भाजप मध्ये होतो मात्र राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि त्याच कलामोलाचा असलेला आमचा साहेबरावांना कारके संयम हिंदू संस्कृत कधी आयुष्यात त्यांनी कुणाला आरेला कार्य केले नसेल आपलं काम भलं आपला समाज मला आपले संबंध भले आणि त्यातून या आणि या पंचकृषीचं कसं चांगलं करता येईल ही सातत्यानं एक अपेक्षेनं काम करणार आमचं स्वभाव आणला आहे आणि आमच्या सुनीता ताई सुद्धा पहिला मनोज भाऊ दोन्ही जुडी गेले पाच दहा वर्ष ते देखील काम करताना आपण सगळ्यांनी पाहिलं तोला मोलाचे उमेदवार आहे आणि आज या हजारोच्या संख्येनं आशीर्वाद आणि पाठबळ द्यायला आले सर्व ग्रामस्थ वडीलधारी माझ्या आया देखील आहेत पत्रकार बांधवांनो आमच्याकडं लावलेले कॅमेरे एकदा उलटे करून तिकडे फिरवा <laughs> उमेदवारांना पाडायला तुम्हाला शक्य नाही म्हणून तुम्ही केंद्रातले मंत्री माय बापणाच्या मागोदवाराच्या मागो एकटा बाबत देऊन उत्तर थांबा दोन दिवस जिथे आरोप केले तिथं असो परंतु ही निवडणूक ही सुनील शेळकीची नाही ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आहे ग्रामीण भागातील खऱ्या अर्थानं ते चांगल्या पद्धतीनं विकासाचा गौरदोड होत असताना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत शासकीय योजना पोहोचवणं प्रत्येकाच्या दारापर्यंत रस्ते लाईट पाणी या सुविधा पोहोचवणं शासकीय योजनेच्या माध्यमातून आपल्या प्रत्येक कुटुंबाला सक्षम करणं हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून काम केलं जातं मग ही निवडणूक ही कुणा व्यक्तीच्या प्रतिष्ठेची नाही हे प्रत्येक ग्रामीण भागातल्या वाड्यापाड्या जाणाऱ्या व्यक्तीच्या विकासाची निवडणूक आहे आणि ज्या वेळेला आम्ही विकास कामाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक जिंकण्याचा किंवा प्रत्येकाला विश्वासात घेऊन आम्हाला मतदान करा आम्ही पाच वर्षात तुमची कामं करू राहिलेले प्रश्न मार्गी लावू ज्यावेळेला आम्ही सातत्यानं सांगत चाललो त्यावेळेस समोरच्या मंडळींकडे कुठला विकास काम सांगायची आपण कुठले मुद्दे घेऊन जायचं जे सुनील शेळकेला मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक पार पडली त्यावेळेला जे आरोप करत होते तेच आरोप आज परत करायला ला लागले मागच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही आरोप करून सुद्धा या मावळच्या मायबाप जनतेनं सुनील शेकेला एक लाख दहा हजार मतानं विजय केलं आणि तुमच्याकडे ना मुद्दे नाहीत तर तुम्ही मुद्द्याच्या भाषा करायला लागले सोमातल्या ग्रामस्थांनो हे गाव मोठं आहे या गावात आजपर्यंत जिल्हा परिषदेची उमेदवारी आजपर्यंत कुणाला ना मिळाली नाही पर परंतु मनुष्यताईच्या रूपाने ही उमेदवारी आज मिळाली आज सांगतो साहेबरावांना तो उपसभापती होणार पण तुमच्या गावाला सुद्धा सभापती म्हणून मान मांड्याची जबाबदारी माझी असते आणि शेल काय असते माझी ताई माझी सुनीता ताई माझी सुनीता ताई सुद्धा पंचायत समितीची सभापती म्हणून बसणार म्हणजे बसणार गणेश भाऊ महाजी तुम्ही उल्लेख केला की आपल्याला चिठ्ठीवरती त्यावेळेला संधी मिळत नाही आपलं चिठ्ठी चापाटी नशीब नसेल परंतु या मायबाप जनतेच्या आशीर्वादावरती आणि कर्तृत्वा नक्कीच आपण खटाखोटी होणार ही निवडणूक जिल्हा परिषदेला समोर उमेदवार नव्हते कुणाकडे जात होते उमेदवारी घे उमेदवारी घे जसे तसे उमेदवारी घे म्हणतील तसे तसे मंडळी फोन स्विच करून गायब होत होते आणि शेवटी दामण्यातल्या आमच्या ताईला उमेदवारी दिली एका काय म्हणून उमेदवारी दिली की ज्या ताईला अपेक्षाही नव्हती जे आमची ताई कधी मला जिल्हा परिषद पंचायत समितीची उमेदवारी मिळावी हे स्वप्नतही नव्हतं फक्त उमेदवार द्यायचा म्हणून दिला आणि आता मला निरोप द्यायला लागले काही तडजोड होत असून ते बघा म्हणजे तडजोड तडजोड एकच होईल आमची ताई या गटातून सगळ्यात जास्त मताचे केल <प्रावान्णा> साहेब आणमट न तुम्ही साहेब आणण्याच्या समोर शिरगाव उरस आजीबात उमेदवार कोण मला ना माहिती घातलाय लोक काय उमेदवार काय क्वालिटीचे गुण आल्यात अरे जन आया बहिणींच्या जमिनीत लुटल्या ज्याच्यावरती आठात नऊ नऊ गुन्हे जन नाही पराक्रम केल्यात आपला नमुना साहेबरावांनाच्या समोर उभ्या हवा जुने पण क्वालिटीचे हा जुने पण क्वालिटीचे <laughs> गुन्हे बी तेवढेच क्वालिटीचे आणि <laughs> मात्र ती तुम्ही शेकडची गुन्हा नाही का तीनशे चा गुन्हा आहे आणि सोडा मात्य बघायला साक्षीदार आहे त्या माता जागरूक आहे तुम्ही तीनशे दोनशे गुन्हे टाकून मला जेल मध्ये टाकायला निघाला होता पण आई सौरा माता जागृत आहे सुनील शेळके आजही समाजामध्ये आमदार म्हणून पुन्हा निघून आला तुमचे कारण मी मला सांगायचे तुम्ही खोटे गुन्हे दाखवून खोटे आरोप करून जे जे काय केलं हे नितिमत्तेची खेळ आहे ज्याचं योग्य कर्म आहे त्याला योग्य ती जनता देखील फळ देते परमेश्वर देखील देत असतो म्हणजे सुनील शेळकेने आजपर्यंत जे ताई चांगलं काम केलं म्हणून तुम्ही आशीर्वाद देता म्हणून तुम्ही साथ देता आणि समोरच्या मंडळी ज्या वेळेला या गावात येतील बावीस कोटी रुपये मी सोमाटले तुमच्या या परिसरामध्ये दिले त्यांनी दोन कोटी रुपये दिल्याचे फक्त हिशोब दाखवा मागच्या पंचवीस वर्षात एक कोटी पण आले आम्ही आहे ना बघाय तु का राहिले माझ्या बहिणीला निवडून आणायला मी <laughs> त्यामुळं आपल्याला चिंता करायचं कारण नाही आपले उमेदवार आज सांगतो खूप चांगल्या मताधिक्याने विजय होणार त्याची मात्र तुम्ही मला करता नका पण राहिलेले पुढचे नऊ दहा दिवस आपल्या गावातून दोनही उमेदवारांना सारखंच मतदान झालं पाहिजे ही खऱ्या अर्थानं जबाबदारी तुमची आहे किंबहुना साहेबराव अण्णाला जास्त मतदान करून आम्ही विश्वासानं जसं ताईच्या याच्या मागोवे तसे साहेबराव अण्णाच्या मागे दे देखील उभा होत हे देखील आपल्याला दाखवावं लागेल ला तुम्हाला सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत असताना या निवडणुकीच्या माध्यमातून वैचारिक विचाराची आणि विकासाची म्हणून निवडणुकीला आपण सामोरे जातोय समोरचे काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नका आपला विजय हा होत असताना आपण प्रत्येक वाड्यात राहून तुमची पूर्ण करू पुढच्या चार वर्षामध्ये जर या सुनील शेळकेनं तुमच्या गावातली नव्वद टक्के कामं पूर्ण केली नाही तर दोन हजार एकोणतीस ला मागायला देखील येणार नाही ना हे तुम्हाला सांगते मला म्हणतात वाढते वाढ त्याच्या बादल्या भरलेले तुमच्या बादल्या मोकळे कोणती फक्त विचारतात बुंदी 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 आणि जर कोणी म्हणलं वाढ की पळून जाते हे पंधरा दिवसाचे आलेले पाहुणे हे फक्त स्वतःची खुर्ची वाचायला स्वतःचं अस्तित्व टिकवायला आले स्वतःचे भाऊ निवडणुकीमध्ये रिंगणात उतरवायचे नाही आणि जर उतरले तर पराभूत होतील म्हणून आठ आठ दहा दहा वेळा गप्चू बैठका माझ्यासोबत केल्या आणि बिनरोध स्वतःचे भाऊ केले भाऊकी केली नातेकोट्याची माणसं बिनरोध केली आणि या गावापायामध्ये ग्रामीण भागामध्ये भांडणं लावायचं काम या पोपटराव आगलाव यांनी केलेले याला जागा पहिला पोपट राहतात पोपटराव आगलावी झाला फोन आग लावी सोडू बाकी दुसरं काय चालतं त्याला विकास काम काय केले काय तुम्ही कुणाच्या दुःखात फुका तुम्ही राहिलात वमटने गावात कुणाला सांगावं कुणी की आमच्या का दवाखान्याकरता चार रुपयाची मदत समोरच्या मंडळींनी केली आमच्या मुलांना शिक्षणाकरता काही चार रुपयाची मदत केली एक रुपयाची मदत नाही कुणाच्या अडचणी उभं राहायचं नाही निवडणुकीत हारले की दोन वर्ष गायब आणि निवडणुका आले की परत पुढं ही संस्कृती किंवा ही विचारधारा घेऊन आपण निवडणुका जिंकून काही होणार नाही आपल्याला जर काम करायचे असेल तर सर्वसामान्याच्या दुःखात दुःखात उभं राहिला पाहिजे त्यांच्या आधार जाणून घेतल्या पाहिजे आणि म्हणून सुनील शेळकेने जे काय पाच सहा वर्ष केलं त्याच जीवावरती हे तीनही उमेदवार विजय तुम्ही करताय याची देखील मला खात्री आहे समोरचे मंडळी काही घेऊन आता उद्या परापासून येणार आहेत आपला तर फेमस आहे इकडून जर काय आलं आणि तिकडून आलं टेबल घ्या कारण तोराचा मला काय नमुना अन्न तुमच्या समोर दिला आई सपोन सांगतो आज का माणूस तुम्ही कधी जिंदगीत मला सांगायला यांना माणसं भेटना ना आख्या पंचकृषीत काय उमेदवाराचं नाव आहे विचारा ना यांना <laughs> <laughs> काय चांगले <laughs> उमेदवार वैचारिक वैचारिक उमेदवार असावे ठीक आहे लोकशाही मार्गाने आपण सगळे पुढे जाऊ पुन्हा एकदा मी सर्व ग्रामस्थांच्या मनापासून आभार व्यक्त करतो तुम्ही एवढ्या हजारोच्या संख्येनं त्या तिन्ही उमेदवारांना समर्थन द्यायला आशीर्वाद द्यायला आला तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जे, जे, जे माहिती